शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सिंचनासाठी वीज मिळत नाही, ट्रिपिंग आणि लोड शेडिंगचा त्रास होतोय का? तुमच्यासाठी आहे सौर कृषी पंप योजना. आता शेताला मिळणार दिवसा अखंड वीज, तीही सूर्यप्रकाशातून. नमस्कार, मी शुभम जैन. चला समजून घेऊयात सौर कृषी पंप योजना नेमकी काय आहे. पण त्याआधी Agrostar Indiaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महावितरण आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही योजना शेतकऱ्यांना दिवसा सिंचनासाठी मोफत सौर ऊर्जा देण्यासाठी, शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात सौर कृषी पंप उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 10% खर्च भरावा लागतो. उर्वरित 90% सबसिडी सरकार स्वतः भरते. विशेष म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांसाठी हा हिस्सा फक्त 5% असतो. या योजनेत पंपांची क्षमता शेती जमिनीच्या क्षेत्रानुसार ठरते. जसं की 2.5 एकरापर्यंत 3 HPचा पंप, 2.5 ते 5 एकरासाठी 5 HPचा पंप आणि 5 एकरांपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर 7.5 HPचा पंप. तर मग या योजनेसाठी नेमकं कोण पात्र ठरतं? ज्यांच्याकडे वैध सातबारा उतारा आहे, पाण्याचा स्रोत आहे जसं की विहीर, बोरवेल, नदी, आणि ज्यांनी पूर्वी कोणताही सौर पंप घेतलेला नाही, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. आणि जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर अगदी सोपं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महावितरणच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तुमचा आधार, सातबारा उतारा, बँक पासबुक, फोटो, जातीचा दाखला आणि नळात प्रमाणपत्र तयार ठेवा. हे सर्व अपलोड करून अर्ज सबमिट करा. अर्जाची स्थिती सुद्धा पोर्टलवर पाहता येते आणि जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर महावितरण स्वतःहून तुमच्याशी थेट संपर्क करतो. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, महावितरणनेही हे स्पष्ट केलंय की अर्ज केल्यानंतर कुठलाही एजंट अथवा अनोळखी व्यक्ती तुमच्याकडे पैसे मागत असेल तर ती फसवणूक असू शकते. अर्ज संपूर्ण सरकारी वेबसाईटवरून आणि अधिकृत मार्गानेच करा. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.